नमस्कार मंडळी, आजपर्यंत तुम्ही गणपती बघण्यासाठी पुण्या मुंबईला जात असाल, पण तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत साताऱ्यातले खास आणि ऐतिहासिकदृष्ट्या प्रसिद्ध असणारे काही खास गणपती.
नमस्कार मंडळी, साताऱ्यातल्या काही विशेष आणि महत्त्वाच्या गणपती बाप्पांच्या भेटी घेतोय आपण आणि त्यात आपण आलेलो आहोत साताऱ्यातल्या महत्त्वाच्या अशा केसरकर पेठेच्या राजाकडं, अर्थातच केसरकर गणेशोत्सव मित्र मंडळाकडं. काय आहे परंपरा, कसा आहे इतिहास, स्थापना कधी झाली, विचारूयात अध्यक्षांना. नमस्कार.
नमस्कार.
काय आहे गणपतीचा इतिहास, स्थापना कधी झाली आणि परंपरा कशी आहे?
स्थापना 1947 साली माजी नगराध्यक्ष कैलासवासी रामचंद्र घोरपडे यांनी मंडळाची स्थापना केलेली आहे. आता 78 वर्ष पूर्ण होतात त्या वर्षी त्या मंडळाला.
वा, म्हणजे देशाला स्वातंत्र्य मिळालं आणि साताऱ्याला केसरकर पेठेचा राजा मिळाला.
त्याच वर्षी स्थापना झालेली आहे केसरपेठेचा
नक्कीच. कशी आहे परंपरा गणपती बाप्पांची?
राजा. गणपती बाप्पांची परंपरा आम्ही गेले साधारणतः एक 22वां वर्ष आहे आम्ही मोठी मूर्ती बसवतोय.
हा,
सामाजिक उपक्रम अनेक या मंडळामार्फत केले जातात. ब्लड कॅम्प आहेत, वृक्षारोपण आहे, अन्नदान आहे, सांस्कृतिक कार्यक्रम असतात.
बर बर
8व्या 9व्या दिवशी खूप मुलांच्या स्पर्धा असतात आणि समाज उपयोगी कार्यक्रमामध्ये, समाज कार्यामध्ये हे मंडळ सातारामध्ये सगळ्यात अग्रगण्य असं मंडळ आहे.
बर बर वा, मूर्ती सुद्धा आम्ही बघतोय, आकर्षक आहे, देखणी मूर्ती आहे आणि
अत्यंत देखणी आणि अत्यंत आकर्षक अशी मूर्ती आहे.
वा,
अगदी पुण्या मुंबईपासून फोन येत आहेत की मूर्ती कुठं बनवली, ते अत्यंत म्हणजे जाणारे प्रवासी आहेत कासकडं, हे थांबून विचारतात की मूर्ती कुठं बनवली आहे.
हा हा, बर. मूर्तिकारांचं पण नाव सांगा म्हणजे आपल्याला.
मूर्तिकार ठाण्याचे आहेत, शहापूरचे, राहुल म्हणून आहेत.
बर बर. या 10 दिवसांमध्ये कार्यकर्त्यांचा जल्लोष, उत्साह कसा असतो?
कार्यकर्त्यांचा जल्लोष म्हणजे संपूर्ण पेठ आणि satara शहरात नुसते पेठेपुरते कार्यकर्ते नाहीत आमचे, जिल्ह्यातून तालुक्यातून कार्यकर्ते त्या मंडळाला.
हा हा
ते सर्व अगदी उत्साहानं रात्री उशिरापर्यंत थांबतात, सकाळीपर्यंत लवकर आवरून येतात.
हा,
अत्यंत उत्साहाचं वातावरण आमच्या पेठेत 10 दिवसाचं असतं.
नक्कीच. एक गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष म्हणून गणेशोत्सव किती महत्वाचा आहे?
गणेश उत्सव हे सामाजिक बांधिलकीचं प्रथम उपक्रम जो राबवला भाऊसाहेब रंगारींनी.
हा,
या देशामध्ये भाऊसाहेब रंगारींनी पहिल्यांदा सामाजिक गणेशोत्सव स्थापना केली, सुरुवात केली आणि सर्व समाज एकत्र आणला.
सुरुवात केली.
गणेशोत्सव हा काही एका समाजापुरता बांधलेला नाहीये, तो सर्व समाजाचा, सर्व समाजातील सर्व स्तरांचा हा उत्सव आहे आणि त्याला प्रचंड मोठं प्राधान्य देशामध्ये आहे.
नव्हता, बरोबर, नक्कीच. आणि
विशेष करून पुणे आणि महाराष्ट्राची ही पश्चिम महाराष्ट्राची राजधानी अत्यंत मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम उपक्रम गणेशोत्सवाचा राबवला जातो.
नक्कीच एकंदरीतच या केसरकर पेठेच्या राजाच्या चरणामध्ये आपल्या सगळ्यांचे आपण आशीर्वाद घेऊयात त्या राजाचे, आणि तो राजा आपल्या प्रत्येकाला पावत राहील, आपल्याला आशीर्वाद देत राहील.
आणि लोकांनी जी सर्व चांदी अर्पण केलेली आहे देवावरती, लोक तोरण बांधतात नारळाचं, चांदी अर्पण करतात स्वेच्छेनं लोक.
हो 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 हा, लोकांचं प्रेम आहे, श्रद्धा आहे,
प्रेम खूप आहे, खूप श्रद्धा आहे आणि लोकांचा ओढा दिवसेंदिवस केसरपेठ राजाकडे वाढत चाललेला आहे.
वाढत.
आणि असंच लोकांचं भरभरून प्रेम देवाचा आशीर्वाद घेण्यासाठी राहावं, लोकांनी इथं यावं, केसरपेठेच्या राजाचा आशीर्वाद घ्यावा, आपल्या इच्छाकांक्षा मनोकामना देवाच्या आशीर्वादानं पूर्ण व्हाव्यात.
नक्कीच.
आणि केसरपेठेच्या राजातर्फे सर्व शाहूवासियांना गणेशोत्सवाला हार्दिक शुभेच्छा देतो. आपण इथे उपस्थित राहायला आपल्या चॅनलचे पण युट्यूब चॅनलचे मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराज. मोरया. नमस्कार मंडळी, सातारकरांसाठी खास आपण घेऊन आलेलो आहोत साताऱ्यातल्या काही विशेष गणपतींची सफर. जे लोक सातारला येऊ शकत नाहीत त्यांना आपण दाखवतोय साताऱ्यातले महत्वाचे गणपती. आणि आता आपण आलेलो आहोत sataracha shrimant गणपतीकडं आणि अर्थातच त्या गणपतीचं नाव आहे सम्राट गणपती. मंडळाचे कार्यकर्ते, पदाधिकारी आपल्यासोबत आहेत. बघूया मंडळाचा इतिहास काय आहे, मंडळाचं महत्व काय आहे आणि मंडळाची परंपरा कशी चालत आलेली आहे. नमस्कार.
नमस्कार.
कधी स्थापन झालं मंडळ, कशी आहे परंपरा, इतिहास कसा आहे मंडळाचा?
सन 1967 साली या मोठ्या मूर्तीची स्थापना झाली. तेव्हापासून सलग 58 वर्ष मोठीच मूर्ती बसते. म्हणजे महाराष्ट्रातलं एक वेगळं म्हणलं तरी चालेल.
हा,
आणि भाविकांचा ओघ म्हणाल तर लोक श्रद्धेने येतात, दर्शन घेतात, नवस वगैरे बोलले जातात ते त्यांच्या पद्धतीनं.
हो, हा, बरोबर,
लोक म्हणतात की नवसाला पावणारा गणपती आहे, त्यांच्या श्रद्धेने ते येऊन नवस वगैरे फेडून जातात.
हा, वा. मग आता आपण आभूषण बघतोय गणपतीला, चांदीचे आभूषण आहेत बऱ्यापैकी.
हा सुद्धा विषय असा आहे की हे सर्व जे आभूषणं आलेली आहेत ती पूर्णपणे भक्तांनी अर्पण केलेली आहे.
वा
म्हणजे ज्यांना कोणाला वाटेल त्यांनी इच्छेनं त्या वस्तू बनवून दिलेल्या आहेत.
वा. यानंतर कसा असतो ह्या 10 दिवसातला थोडक्यात एक कसं नियोजन असतं गणपतीचं काय?
10 दिवसात म्हणजे लोकमान्य टिळकांनी जसा आपल्याला उत्सव सांगितलाय प्रेरित, त्या हिशोबानं आपण उत्सव करण्याचा प्रयत्न करतो.
हा, वा
म्हणजे भाविकांना ज्या अपेक्षा आहेत, गणपतीचं दर्शन मिळावं, साध्या पद्धतीनं उत्सव असावा, बिभत्स उत्सव नसावा, ह्या गोष्टींकडे आमचा जास्त कल राहतो.
वा
आणि पर्यावरणपूरक अशीच मूर्ती आम्ही ठेवली. आता ही सलग 12 वर्ष झाली मूर्ती विसर्जनच करत नाही आम्ही.
वा, छान,
तो एक आमचा उपक्रम आहे. दरवर्षी सामाजिक उपक्रमात आम्ही बरेच कार्यक्रम म्हणजे तुमचं नेत्ररोग शिबिर घेतो, रक्तदान शिबिर आहे, परत वृक्षारोपण आणि गोरगरीब जे असतील जिल्ह्यातले होतकरू जे संस्था चालवतात तिथं आम्ही जेवढं आमच्या यथाशक्ती जमल तेवढं दान करण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
वा, हा, वा, खूप छान. म्हणजे गणेशोत्सवासोबतच सामाजिक उपक्रमांमध्ये सुद्धा.
तो फार महत्त्वाचा विषय आहे, कारण काय हा उत्सव लोकांचा आहे, गणपती हे माध्यम आहे, लक्षात ठेवा.
हा,
लोकांनी अर्पण केलेले पैसे लोकांसाठी उपयोगी यावेत, हा मंडळाचा पहिला मानस राहतो.
बरोबर. वा, खूप छान. गणपतीचा हा आपल्या सम्राट गणपतीचा जो काही महिमा आहे असाच वाढत जावो, लोकांना त्याचं दर्शन मिळत राहावं आणि त्यांची लोकांची भक्ती अशी सम्राट गणपतीवरती राहावी.
वाढ.
नमस्कार मंडळी, साताऱ्यातल्या काही खास गणपतींची सफर आपण घडवून आणतोय Carry On मराठीच्या माध्यमातून आणि आता आपण आलेलो आहोत साताऱ्यातल्या मंडईच्या राजाकडं. बघूया मंडळाचा इतिहास कसा आहे, गणपती बाप्पाचं महत्व काय आहे आणि कार्यकर्त्यांच्यात उत्साह कसा आहे. आपल्यासोबत आहेत मंडळाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी. नमस्कार.
नमस्कार.
कशा असतं, काय आहे मंडळाचा इतिहास, गणपती बाप्पाची स्थापना कधीपासून झाली, थोडक्यात माहिती सांगा.
मंडळाचा इतिहास म्हणजे 1972 साली मंडळाची स्थापना झालेली आहे.
बर. आणि तेव्हापासून आतापर्यंत मंडळ कसं वाढत गेलं, उभारी कशी येत गेली मंडळाला?
मंडळ आपलं स्टेप बाय स्टेप म्हणजे वाढतच गेलं.
हा,
पहिल्यांदा आपली मूर्ती पण छोटी असायची, पण कालांतराने म्हणजे जसं जसं प्रसरण पावत गेलं तसं तसं मंडळ आता भरपूर वाढलेलं आहे.
बर बर. आता कसं असतं, गणपती येणार म्हटलं की उत्साह असतो सगळ्या कार्यकर्त्यांच्यात, मग कशा असतात कार्यकर्त्यांची भावना काय असते त्या?
बरोबर आहे. कार्यकर्त्यांचा उत्साह तुम्हाला इथं दिसतच असेल, किती शिगेला पोहोचलेला आहे ते.
हो, नक्कीच. आणि कशी असते सुरुवात, कशी होते गणपती म्हणजे?
सुरुवात होते म्हणजे आपल्या ज्या दिवशी श्रावण महिना संपतो, भाद्रपदाचा पहिला दिवस चालू होतो, त्या दिवशी आपल्या बाप्पांचं आगमन असतं असे, आणि त्या आगमन मिरवणूक असते 4 दिवस अगोदर.
हा, बर. इतक्या आधी, बर, ओके, ठीक आहे.
4 दिवस अगोदर हा उत्सवाला सुरुवात होते.
आणि मग तेव्हापासून सुरुवात होत गोष्टी. बर. आता ह्या गणेशोत्सवाच्या काळामध्ये 10-11 दिवसांमध्ये काय काय कार्यक्रम ठेवले जातात मंडळामध्ये?
कार्यक्रम म्हणजे सुरुवातीला आगमन होतं बाप्पांचं, त्याच्यानंतर आपल्या इथं कार्यक्रम चालू होतात. मग कार्यक्रमात आपला रक्तदान शिबिर असतं, नेत्र तपासणी शिबिर असतं, महाप्रसाद असतो 5000 प्लस माणसांचा.
बर. हा,
परत अजून आपलं अथर्वशीर्ष पठण असतं, असं असे विविध प्रकारचे पारंपरिक आणि लहान मुलांचे छोटे मोठे खेळ असतात,
वा. म्हणजे थोडक्यात म्हणजे धार्मिक, आध्यात्मिक, सामाजिक सगळ्या कार्यक्रमांचं.
सांस्कृतिक सर्व.
वा,
आता काल एक आपली छोटी मुलगी होती शाहीर, तिनं पोवाडा म्हटला.
अरे वा, छान. म्हणजे सगळ्या मुलांना सगळ्यांना एकत्र घेऊन आपण मंडळाचं कार्य करताय.
बरोबर करतो.
आता गणपती बाप्पाचं महत्व किती आहे, या सातारच्या मंडईच्या राजाचं महत्व किती आहे?
सातारच्या मंडईच्या राजाचं महत्व आता तुम्ही कुणाला विचारा लहान पोराला, तो सांगेल, मी सांगण्यापेक्षा.
नक्कीच.
हो नाही, हा
मूर्ती सुद्धा देखणी आहे. मूर्तीच्या कपाळावरती आपण बघतोय ज्ञानेश्वरी आहे आणि अप्रतिम मूर्ती आहे.
बरोबर.
नक्कीच. ज्ञानेश्वरीच्या मागची संकल्पना काय किंवा त्याच्या मागची कल्पना काय आहे?
दरवर्षी काय करतो आम्ही, जो म्हणजे माथा आहे गणपती बाप्पाचा, तिथे वेगवेगळ्या प्रकारचे साधू संत किंवा देवदेवतांचे वेगवेगळे चित्र असतात.
हा हा, वा, नक्कीच नक्कीच. गणपती बाप्पाच्या मंडईच्या राजाचा,
म्हणजे त्या माध्यमातून काय होतं, आपल्या संस्कृतीचं प्रदर्शन होतं, त्यासाठी फक्त
वा, नक्कीच नक्कीच. म्हणजे मंडईच्या राजावरती लोकांची श्रद्धा आहे, ती अशी श्रद्धा वाढत राहो आणि मंडईचा राजा आपल्या सर्वांना आशीर्वाद देत राहो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
श्रद्धा आहे. धन्यवाद.
गणपती बाप्पा.
मोरया गणगोपाल की.
नमस्कार मंडळी, साताऱ्यातल्या खास गणपतींची ओळख करून देतोय आपण सातारकरांना आणि तसंच महाराष्ट्रातल्या सगळ्यांना. ज्यांना कोणाला साताऱ्यात गणपती बघायला यायला जमत नाहीये, वेळ नाहीये, काही अडचण येतात, त्यांच्यासाठी आम्ही आहोत साताऱ्यातले गणपती दाखवायला. आणि ज्या साताऱ्यातल्या मूर्तीची दरवर्षी चर्चा असते, यंदा सुद्धा ही मूर्ती युनिक आहे आणि तीच मूर्ती पाहण्यासाठी आपण आलेलो आहोत. आपण आलेलो आहे बोगद्यातल्या राजाकडं. साताऱ्यातलं हे आकर्षक मंडळ आणि दरवर्षी वेगळी मूर्ती आणणारं मंडळ म्हणून चर्चेत असतं. बघूया मंडळाचा इतिहास कसा आहे आणि या दरवर्षी असणाऱ्या युनिक मूर्त्यांच्या मागं काय कारण असतात. नमस्कार.
नमस्कार.
मंडळाची स्थापना कधी झाली आणि मंडळाचा इतिहास कसा आहे?
मंडळाची स्थापना 1997 साली झाली. मंडळाचा इतिहास म्हणाल तर आम्ही दरवर्षी समाज प्रबोधन करण्याचं काम करतो. मग साताऱ्यामध्ये काहीतरी वेगळं दाखवण्याचा प्रयत्न करतो, ज्यामधून पर्यावरणाचा काही संदेश देता येईल किंवा समाजाचं काही प्रबोधन करता येईल, यावर आमचा फोकस जास्त असतो.
बरं. मूर्ती युनिक आहे, दरवर्षी मूर्ती वेगळी असते आपली.
हो,
यंदाची मूर्ती अशी आहे, याच्या मागचा संदेश काय आहे, याच्या मागचं कारण काय आहे?
याच्या मागचा संदेश म्हणजे आज आपण बघितलं तर वृक्षतोड ही खूप प्रमाणात चाललेली आहे. डेव्हलपमेंटच्या नावाखाली वृक्षतोड खूप भयानक पद्धतीने चाललेली आहे. ती थांबवण्यासाठी किंवा झाडे लावा झाडे जगवा हा संदेश आपण यातून देतोय. कारण ऑक्सिजन आहे तर जग आहे आणि त्यामुळे झाडं हाच ऑक्सिजन आहे.
माणूस आहे, बरोबर.
त्यामुळे झाडे लावली पाहिजेत, झाडं टिकवली पाहिजेत.
वा. मूर्ती कोण बनवत आपल्या मंडळाची?
मूर्ती आमच्याच मंडळाचे अध्यक्ष राहुल दादा नरवडे बनवतात.
वा. आणि म्हणजे कसं मूर्ती समजा एखाद्या रूपातली मूर्ती आणायची तर ते डिस्कशन कसं असतं, त्याची प्रोसेस कशी असते?
आमचे साधारण मे एंडिंग पासून आमचं यावर डिस्कशन वर्षभरच चालू असतं, पण मे एंडिंग पासून आमच्या काही मिटिंग्स होतात, त्यामध्ये सगळ्यांच्या सर्वमतानं एक मूर्ती फायनल केली जाते.
बर. हा.
यावर्षी आपल्याला कुठला संदेश द्यायचा आहे तो ठरवला जातो आणि त्यानुसार मग त्या मूर्तीमध्ये काही बदल करायचे, काय करायचे त्यावर चर्चा होते.
बर. बर. आतापर्यंत काय काय वेगवेगळ्या संकल्पना मंडळानं मूर्तीच्या रूपात राबवले?
आतापर्यंत आपण शेतकरी आत्महत्या म्हणून त्यावर एक मूर्ती बनवली होती 2016 साली.
वा.
त्यानंतर 2019 साली आपण कोरोनामध्ये ग्लोबल वॉर्मिंग, पृथ्वीवर झालेलं प्रदूषण ते सावरण्यासाठी स्वतः गणपती बाप्पा उतरलेले आपण दाखवलं होतं.
हा. बर. वा.
त्यानंतर काही अँटिक गणेशमध्ये आपण काम केलं होतं, जेणेकरून पुरातन खात्यामध्ये ज्या काही जुन्या वस्तू आहेत, अँटिक वस्तू, त्या देखील आपण 2011-12 साली बनवलेल्या होत्या.
बर. वा वा वा. हा हा हा. वा वा, खूप छान. आणि मंडळातल्या कार्यकर्त्यांचा उत्साह कसा असतो या 10 दिवसांमध्ये?
खूप प्रचंड जास्त
बर. कोणकोणते सामाजिक उपक्रम राबवले जातात?
सामाजिक उपक्रम वर्षभर आमच्या इथं असतात. दिवाळी पहाट असेल, नववर्ष पहाट असेल, रक्तदान शिबिर असेल, कुणाचा वाढदिवस असेल तर झाडे लावा.
बर. वा वा, नक्कीच. म्हणजे पर्यावरण पूरक गणेशोत्सव सगळे साजरा करतात, पण यातनं पर्यावरण वाचवण्याचा जो संदेश ज्या पद्धतीने दिला जातोय ती पद्धत खरंच अनोखी आहे आणि त्याच्यामधून पर्यावरणाचा संदेश, पर्यावरण वाचवण्याचा संदेश सर्वांपर्यंत पोहोचावा. बाप्पाचे आपल्या सगळ्यांवरती आशीर्वाद राहावे आणि आपलं मंडळ असंच भरारी घेत राहावं हीच सदिच्छा. धन्यवाद.
Thank you.
Ganpati Bappa.
नमस्कार मंडळी, साताऱ्यातले सगळे गणपती आपण दाखवतोय तुम्हाला आणि आपण आता आलेलो आहोत साताऱ्यातल्या सगळ्यात महत्वाच्या अर्थात साताऱ्याच्या ग्रामदैवताजवळ. तो आहे ढोल्या गणपती सार्वजनिक गणेश मंडळ satara. ढोल्या गणपती सातारचं ग्रामदैवत आहे आणि त्यांच्याच नावानं हे मंडळ वसवलं जातं. बघूयात मंडळाचा इतिहास कसा आहे आणि मंडळाची स्थापना कधी झाली. नमस्कार, कधी झाली मंडळाची स्थापना, इतिहास कसा आहे मंडळाचा?
नमस्कार. मंडळाची स्थापना आपली 1980 साली झाली आहे.
बर,
हे मंडळ उदयन महाराजांचं आहे, म्हणजे उदयन महाराजांनी संस्थापक आहेत आपल्या मंडळाचे.
वा,
हा, तेव्हापासून आपले गणपती आपले मांडव आपला साड्यांमध्ये हे करत होते, साड्यांनी मांडव टाकून पोरांनी बसवला आहे.
अरे वा, बर.
हा, आपलं सातारचं ग्रामदैवत आहे डोळ्या गणपती, ते अजून लोकांना माहीत नाही, बरेच लोकांना माहीत नाही.
आणि आता बर, हो, बऱ्याच लोकांना माहिती नाही, त्याबद्दल सुद्धा थोडं काय.
आणि हा उजवे सोंड्याचा गणपती आहे, त्यामुळं एकदा सगळ्यांनी येऊन जावे गणपतीला.
बर, नक्कीच.
हा,
10 दिवस कसा असतो उत्साह, कसा असतो कार्यकर्त्यांचा?
10 दिवस सगळे उत्साह, म्हणजे मुलं जॉबला हे काढून रजा राखून येतात सगळे.
रजा टाकून. बर,
10 दिवस लहान मुलांचे कार्यक्रम सगळे, संगीत खुर्ची, चित्रकला स्पर्धा, पाककला स्पर्धा, हा वेगवेगळ्या हा हा आपलं कीर्तन असतं, भजन कीर्तन सगळं सर्व आम्ही हे करतो.
हा, बर, अच्छा, वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा वगैरे असतात. नक्कीच. बर, म्हणजे आध्यात्मिक कार्यक्रम सगळे, सामाजिक कार्यक्रम सगळे राबवले जातात.
आध्यात्मिक कार्यक्रम असतं. हा, आम्ही स्पीकर हे काही लावत नाही कधीच.
बर, पारंपरिक मिरवणूक असते.
हा, ढोल ताशे असतात. हा, पारंपरिक असते आपली.
वा, नक्कीच.
हा, परंपरा पूर्णपणे हा पूर्ण हे होतं.
म्हणजे परंपरा जपण्याचं काम होतंय, अध्यात्माचं काम होतंय. नक्कीच. असा आहे आपल्या सातारचा ढोल्या गणपतीचं सार्वजनिक मंडळ. एकदा नक्की भेट द्या या मंडळाला सुद्धा आणि आपल्या ग्रामदैवताला सुद्धा. गणपती बाप्पा
मोरया.
नमस्कार मंडळी, साताऱ्यातल्या गणपती बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी आपण निघालेलो आहोत आणि आता आपण पोहोचलेलो आहोत एका विशेष गणपतीच्या ठिकाणी. हा गणपती एका दगडावरती बसवला जातो. मूर्ती प्रत्येक वेळी मंदिरामध्ये असते आणि गणेशोत्सवामध्ये ती मूर्ती या दगडावरती बसवली जाते. कसा आहे या मंडळाचा इतिहास, कशी स्थापना झाली, सगळंच बघूयात आपण कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून. नमस्कार, कसा आहे इतिहास या गणपतीचा, स्थापना कधी झाली?
नमस्कार. मंडळाची स्थापना 1950ची.
बर,
मंडळाला 76 वर्ष पूर्ण झालेली आहे.
वा,
मंडळाच्या माध्यमातून बरेचसे उपक्रम आपण राबवतो.
बर,
गेले 30 वर्ष आपण या दगडावरती नॅचरल जो दगड ऐतिहासिक आहे हा, शिवाजी महाराजांच्या काळामध्ये तोफांच्या माऱ्यामध्ये ते खाली आलेला हा दगड आहे.
हा, बापरे, बर,
याला मंडळाच्या जागेत असल्यामुळे आपण त्याच्यावरती तो गणपती हे करण्याचं, स्थापन करण्याचं सुरुवात केली.
सुरुवात केली.
30 वर्षापासून आपण वरती बसवतो.
बर, आता स्ट्रक्चर दिसतंय आम्हाला दगडावरती, हे स्ट्रक्चर इथंच असतं कायम?
हां हां, त्या आता 30 वर्षापूर्वी आम्ही त्याला ते ड्रिलिंग वगैरे करून ते स्ट्रक्चर हे केलेले, तयार केलेले.
बर, आणि मग बाप्पांची मूर्ती वरती कशी आणली जाते मंदिरातून?
ते मुलं चढवतात.
बर,
पूर्वी गैरसोय असायची, आता थोडंसं रस्त्याची हाईट वगैरे वाढल्यामुळे थोडंसं सोयीस्कर आम्ही करून घेतलेले.
वा, म्हणजे एकंदर म्हणजे असा ऐतिहासिक किंवा एक वेगळ्या प्रकारचा गणपती बाप्पा आहे आणि त्याची स्थापना केली जाते.
हां, बरं.
मंडळाच्या माध्यमातून कशी कामं केली जातात सामाजिक उपक्रम वगैरे?
मंडळाच्या माध्यमातून पूर्वीपासून आम्ही ऐतिहासिक देखावे सादर करतो किंवा सामाजिक उपक्रम बरेचसे राबवतो.
बर बर,
महिलांसाठी स्पर्धा असतात, होम मिनिस्टर वगैरे.
वा वा. अशा पद्धतीनं गणपती बाप्पा सगळ्यांवरती कृपा करतोय आणि याची सुद्धा सेवा केली जाते.
आणि ह्या वर्षीसुद्धा आम्ही पर्यावरणपूरक मूर्ती तर आमची फायबरचीच आहे, पर्यावरणपूरक सगळं असतं आमचं.
बर, हा,
आणि यावेळेला आमचे एक कार्यकर्ते आहेत ज्या हल्लीच एक 4 महिन्यापूर्वी त्यांचं हे झालं, आकस्मिक निधन झालं.
बर बर,
त्यांच्या स्मरणार्थ आम्ही 1000 आपल्या कापडी पिशव्या सगळ्या पेठेमध्ये वाटणार आहोत.
हा, वा वा, खूप छान. पर्यावरणाचा संदेश सुद्धा जातोय आणि जे कोणी तुमचे कार्यकर्ते ते झालेले आहेत त्यांच्या सुद्धा एक निरंतर त्यांचं सुद्धा स्मरण या गोष्टीनं नक्कीच राहील.
हां, प्लॅस्टिक साठी. हां हां, स्मरण राहील. बरं,
आणि 10 दिवसात उत्साह कसा असतो कार्यकर्त्यांचा?
भरपूर असतो. फक्त ह्या वर्षी कसं आम्ही त्यांच्यामुळं थोडं साधेपणाने गणपती उत्सव साजरा करतोय.
हा, नक्कीच. म्हणजे एका कुटुंबासारखं तुम्ही गणपती मंडळ मोठं करताय, खूप चांगली गोष्ट आहे.
हां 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 हां,
आणि गणपती बाप्पा सगळ्यांना आशीर्वाद नक्कीच देत राहील आणि तुमच्या मंडळाची अशीच भरारी कायम मोठी होत राहो ह्याच सदिच्छा.
नक्की.
गणपती बाप्पा
मोरया.
नमस्कार सातारकर, आपण साताऱ्यातले महत्वाचे आणि विशेष गणपती कव्हर करतोय आणि आता आपण येऊन पोहोचलेलो आहोत साताऱ्यातल्या एका अनोख्या गणपतीजवळ. हा गणपती पाण्यामध्ये बसवला जातो, पाण्यावरती एक तराफा ठेवला जातो आणि त्या तराफ्यावरती त्या गणपतीचं आगमन होतं. आपण बोलतोय फुटका तलाव गणेशोत्सव मित्रमंडळाच्या गणपतीबद्दल. काय आहे गणपती बाप्पाचा इतिहास, असा पाण्यामध्ये गणपती ठेवण्यामागची प्रथा काय आहे, परंपरा काय आहे आणि गणपती बाप्पाचं महत्व काय आहे, याबद्दल आपण मंडळाचे कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांकडून माहिती घेऊयात. नमस्कार.
नमस्कार, मी मयूर माने, फुटका तलाव गणेशोत्सव मंडळाचा कार्यकर्ता. 1952 साली स्थापन झालेल्या या मंडळाचं आमचं या वर्षीचं 73वं वर्ष आहे. 1952 साली पाण्यात असलेल्या मंदिरामध्ये सर्वप्रथम श्री गणेशाचं आपण मंदिर एक उभं केलंय. 94 साली इथं गणेशाची प्राणप्रतिष्ठापना झाली आणि तेव्हापासून आज तागायत तरंगत्या तराफ्यावरती गणपती बसवणं ही आमच्या मंडळाची परंपरा आहे. जसं आगळा वेगळा तुम्ही पाण्यात तरंगत्या तराफ्यावरचा गणपती बघता, तसंच आमची पाण्यामध्ये दहीहंडी सुद्धा पाण्यामध्येच असते.
वा
एक आगळा वेगळा उपक्रम आमचा तो असतोच. गेले 20 वर्ष आपण मंडळाच्या माध्यमातून जिवंत देखावे सादर करतोय. तर या 20 वर्षामध्ये आमची अचिव्हमेंट जर बघितली तर झी मराठीचा जिल्ह्यातील सर्वोत्कृष्ट मंडळ हा पुरस्कार आम्ही मिळवलाय.
वा
सातारा पोलीस दलाचा गणराय अवॉर्ड आम्ही मिळवलाय. अनेक विविध पुरस्कार मिळाले. त्याचबरोबर टाइम्स ऑफ इंडियामध्ये जिवंत देखाव्याचा फ्रंट पेजला फोटो येणार एकमेव मंडळ हे आमचंच असावं असंही मला वाटते.
वा वा,
या देखाव्यासाठी पूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध असलेलं आमचं मंडळ. यावर्षी सुद्धा आम्ही 17 कलाकारांना घेऊन पहलगाम हल्ल्यावरील आधारित ऑपरेशन सिंदूर हा जिवंत देखावा सादर करतोय. त्याच्यासाठी पूर्ण राफेलचं स्वरूप दिलेलं एक 17 फुटी राफेल जेट सुद्धा आम्ही इथं बनवलेला आहे.
गेले 15 दिवस झालं सर्व कार्यकर्ते दरवर्षीच या गोष्टीसाठी परिश्रम घेत असतात आणि हा देखावा पूर्ण करण्यासाठी कार्यरत असतात. यावर्षी सुद्धा मंगळवारपासून आपला हा देखावा सर्व लोकांसाठी बघण्याला खुला होतोय. तरी माझी सर्व सातारकरांना एक विनंती आहे की संपूर्ण जिल्ह्यामध्ये किंवा पश्चिम महाराष्ट्रामध्ये आगळं वेगळा असलेला हा पाण्यात तरंगत्या तऱ्यावरचा गणपती आणि तेवढ्याच तोडीचा जिवंत देखावा बघण्यासाठी नक्कीच आमच्या मंडळाला भेट द्या. धन्यवाद.
धन्यवाद. म्हणजे ही परंपरा राखण्याचं काम जे होतंय त्याच्या माध्यमातून काही अनोख्या गोष्टी ज्या सादर केल्या जातात सातारकरांसाठी, महाराष्ट्रीयांसाठी, त्या खरंच गौरवोद्गार काढण्यासारखे आहेत आणि ही परंपरा अशीच अखंडितपणे चालू राहो हीच सदिच्छा. गणपती बाप्पा मोरया. नमस्कार मंडळी, साताऱ्यातले खास गणपती आपण बघतोय आणि आपण आलेलो आहेत साताऱ्यातल्या अत्यंत खास गणपतीजवळ. तो आहे sataracha shrimant अशी ओळख असणारा गणपती. काय या गणपती मागचा इतिहास, कधी स्थापना झाली आणि कसा असतो या गणपतीचा प्रवास, बघूयात मंडळाच्या कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांकडून. नमस्कार, कधी झाली मंडळाची स्थापना, प्रवास कसा आहे?
नमस्ते सर. मंडळाची स्थापना 2007 साली आपल्या मंडळाची स्थापना झाली आणि प्रवास पाहता आम्ही पहिल्यांदा गणपती 10 बाय 15च्या शेडमध्ये बसवणारा गणपती आज हा 40 बाय 90च्या पूर्ण सेटमध्ये आपण बसवतोय. हे आमच्या मंडळाची आमच्या
ही सगळी गणपतीची कृपा आहे आमच्यावर, जी काही गणपतीची कृपा आहे त्याचे फळ आहे. म्हणजे आमच्या जे गणपतीवरची एक निष्ठा होती त्याचे फळ आहे. आणि आम्ही म्हणजे खरंच खूप खूप ऋणी आहे गणपती बाप्पाचा की त्यांनी आमच्यावर एवढा मोठं आशीर्वाद दाखवला आणि प्रेम दिलं.
नक्कीच
त्याच्यामुळे हे सगळ्या जे तुम्हाला भव्य दिव्य स्वरूप बघायला मिळतंय गणपतीचं, ते हेच म्हणजे गणपतीवरची एकमेव श्रद्धा.
त्यातून जे गणपती बाप्पा देत राहतो त्याचं हे फळ आहे.
त्यातूनच हे सर्व निर्माण झालेले देवाने दिलेले आशीर्वाद, गणपती बाप्पाचे कायम पाठीशी असणाऱ्या आशीर्वादातूनच हे सर्व जे आहे ते उभं राहिलेलं आहे. तुम्ही पाहतायच ते.
नक्कीच. विशेष म्हणजे आमचं सगळ्यांचंच मंडळातल्या पदाधिकाऱ्यांचं, कार्यकर्त्यांचं बालाजीवर एक विशेष श्रद्धा. आम्ही गेले जसं गणपती स्थापन झाला तेव्हापासून आम्ही दरवर्षी बालाजीला जातो आणि त्यामुळं तुम्ही जर बघत असाल मंडळाचे तर प्रत्येक वेळी बालाजीला धरूनच काहीतरी कन्सेप्ट आम्ही घेऊन येतो.
मग हा बरोबर,
म्हणजे मूर्तीमध्ये कंपल्सरी आमच्या बालाजीचं नाम असेल
बालाजीचा नाम असेल, बालाजीची प्रभावळ असेल, म्हणजे आमच्या अगोदरच माहिती पुढच्या वर्षी काय करायचं हे अगोदरच आम्ही या वर्षीच आमचं पूर्णपणे नियोजन होतं.
काही ना काहीतरी ते आम्ही याच वर्षी ठरवतो.
नक्कीच. 10 दिवसात कसा जल्ल उत्साह असतो कार्यकर्ता?
उत्साह तुम्ही पाहताय, अक्षरशः गणपतीला लाईन लागलेली आहे. एवढा उत्साह साताऱ्यातून विविध भागातून साताऱ्याच्या लोक येत आहेत, बोलतायत, नवस मागतायत, नवस पूर्ण होत आहेत. आणि आज तो नवसाला पावणारा गणपती म्हणून पूर्ण अख्ख्या satara त्याची ख्याती आहे, ती sataracha श्रीमंताची.
माणसांनी आम्हाला येऊन सांगितलं.
नमस्कार मंडळी, सातारकरांचं खास चॅनल Carry On Marathi घेऊन आले आपल्याला साताऱ्यातल्या खास गणपतींचा देखावा आणि खास गणपतींची ओळख करून देण्यासाठी हा नवीन व्हिडिओ. आता आपण उभे आहोत साताऱ्यातल्या मोती चौकामध्ये आणि साताऱ्यातल्या सगळ्यात प्रसिद्ध अशा असणाऱ्या आपल्या fetewala गणपतीच्या समोर. fetewala गणपतीची आतुरता सातारकरांतल्या प्रत्येकाला असते. सातारकरांचा हा लाडका fetewala ganpati, त्याचा इतिहास कसा आहे, त्या मंडळाची स्थापना कशी झाली आणि आतापर्यंतचा प्रवास कसा राहिलाय ते पाहण्यासाठी आपण आलेलो आहोत साताऱ्यातल्या मोती चौकात. fetewala गणपतीच्या कार्यकर्त्यांकडून बघूया या मंडळाचा इतिहास कसा आहे आणि माहिती काय आहे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट शार्दूल प्रकाश टोपे, मी फेटेवाल्या महागणपतीचा कार्यकर्ता आहे. तसं fetewala महागणपतीचा जर इतिहास पाहिलं तर खूप जुना आहे. मला विशेष करून सांगायचं वाटतं की साताऱ्यातील पहिला गणपती हा मोती चौकात आझाद हिंद मंडळ ह्या नावाने बसला 1907 साली. त्याच्यानंतर ब्रिटिशांच्या दबावामुळे तो गणपती आमच्या शेजारी टोपेवाडा जो आमचा आहे त्याच्या शेजारी माझगावकर वाडा आहे तिथं एक 6 वर्ष बसला. त्याच्यानंतर तो दत्त मंदिर सोमवार पेठे येथे बसला आणि अजूनही तो गणपती तिथं बसतो. त्यानंतर कालांतराने 1907 नंतर 1919 साली ह्या मोती चौकात परत गणेश उत्सव चालू केला. त्या मंडळाचं नाव बाल भारत गणेशोत्सव मंडळ असं होतं आणि मग त्या 1919 पासून आजपर्यंत हा गणपती बसत आहे. पूर्वी मंडळाचं नाव बाल भारत गणेशोत्सव मंडळ होतं. त्यानंतर थोरले प्रतापसिंह महाराजांच्या स्मरणार्थ मंडळाचं नाव श्रीमंत छत्रपती प्रतापसिंह मंडळ मोती चौक satara असं करण्यात आलं. fetewala महागणपतीची मूर्ती जी आहे ती 23 फूट आहे. इको फ्रेंडली फायबरची मूर्ती आहे. ह्या मूर्तीचं विसर्जन होत नाही, फायबरची मूर्ती आहे. मंडळाच्या शेडमध्ये मूर्ती ठेवलेली जाते. आणि मला विशेष करून सांगावं असं वाटतं की आजपर्यंत मंडळाने कधीच डीजे, डॉल्बी, लाईट्स ह्याचा कधी वापर केलेला नाही आणि पूर्ण पारंपरिक पद्धतीनं गणपतीची आगमन सोहळे आणि मिरवणूक या होत असतात.
साताऱ्यात खूप गणपती आहेत, पण फेटेवाल्याच्या मूर्तीचा जो चेहरा आहे, त्याच्या चेहऱ्यावरचं जे तेज आहे ते खूप म्हणजे वर्णनीय असतं. तर मूर्ती कुठून बनवली, त्याच्याबद्दल थोडं सांगा.
ही प्रथम मूर्ती संजय कुंभार यांनी बनवली. त्यानंतर ह्याचं फायबरिंग केलं हे प्रदीप कुंभार पुणे यांनी फायबरिंग केलं. मूर्ती यंदा रंगवली आहे सागर सूर्यकांत कुंभार यांनी. आणि ह्याची वेशभूषा आहे, ह्याचं फेट्याचं जे संपूर्ण काम आहे ते माझे मित्र आणि माझे सहकारी दिलीप इंगोले तसेच आमची संपूर्ण टीमनी ह्या फेट्याचं काम तसेच ड्रेपरीचं काम गणेश इंगोले यांच्या नेतृत्वाखाली सर्व कार्यकर्त्यांनी ह्या ड्रेपरीचं सगळं काम केलेलं आहे. आणि आपल्या satara मला असं विशेष सांगावं असं वाटतं की पूर्ण कुठेही तुम्ही गेला तर एवढ्या मूर्तीला, एवढ्या मोठ्या मूर्तीला कुठेही फेटा नेसवला जात नाही. ही अशी एकमेव अशी जी मूर्ती आहे की एवढ्या मोठ्या मूर्तीला फेटा नेसवला जातो आणि ड्रेपरी केली जाते. असं हे खूप आपलं मूर्तीचं वैशिष्ट्य आहे.
मंडळाची सुरुवात अशी होते, आपला कुठलाही कार्यकर्ता कुठल्याही प्रकारे कुठलीही वर्गणी मागत नाही. प्रत्येक जे भाविक असतात त्यांच्या ते स्वतः येऊन आपल्या मंडळामध्ये पावतीच्या स्वरूपात, देणगीच्या स्वरूपात जे त्यांच्या मनाला येईल त्या पद्धतीने आपल्या मंडळात येऊन पावती फाडत असतात, देणगी स्वीकार. आपण आजपर्यंत कुठल्याही दुकानात किंवा कुठल्याही व्यापाऱ्यांच्या इथं वर्गणी मागायला जात नाही.
यानंतर या 10 दिवसांमधला कसं असतं, कार्यक्रम कसे असतात या 10 दिवसांमध्ये?
आता तू बोल, एक एक आहे ना, एक एक प्रश्न एक एक बोलू. Thank you. हा तुम्ही घ्या.
तो परत एकदा टोपीमध्ये
केस माझी अशी पोपाट्यात मी एकदा टोपी हा बोल
तात्या बोलतोय ना पहिले? तू बोल पहिले.
कशा या 10 दिवसांची, 10-11 दिवसांची रूपरेषा कशी असते मंडळाची?
साधारणतः गणेश चतुर्थीला, गणेश चतुर्थीच्या दिवशी मंडळाच्या गणपतीचं आगमन होतं. त्यानंतर गौरी पूजना दिवशी आज गौरी बसवल्या जातात. दुसऱ्या दिवशी गौरी जेवण होतं. त्यानंतर गौरी गणपती विसर्जनाच्या दिवशी इथं भजनी मंडळाचा कार्यक्रम एक आहे. साधारणतः गणेश जयंती, गणेश चतुर्थीच्या दिवशी फेटेवाला महागणपतीचं पारंपरिक पद्धतीने आगमन होतं. त्याचबरोबर गौरी बसायच्या दिवशी मंडळातर्फे सार्वजनिक गौरीचं आव्हान होतं. त्यानंतर गौरी जेवण, गौरीचा अन्नकोट मांडला जातो मंडळातर्फे. त्यानंतर भजनी मंडळाचा एक कार्यक्रम आहे. दररोज रात्री श्री गणपती फेटेवाला महागणपतीची महाआरती होत असते आणि अनंत चतुर्थीला पारंपरिक पद्धतीने गणेशाचं विसर्जन होतं.
वा, या 10 दिवसांमध्ये कार्यकर्त्यांमध्ये कसा उत्साह असतो, गणेशाचं म्हणजे कसे असतात कार्यकर्ते, उत्साह कसा असतो त्यांच्यातला?
उत्साह तर खूप दांडगा असतो. असंख्य कार्यकर्ते आणि नुसते कार्यकर्तेच नाही तर जनता, भाविक. या उत्सवाचं वैशिष्ट्य असं आहे की सर्व भाविक स्वयंस्फूर्तीनं मिरवणुकीमध्ये सहभागी होतात. गणेशाची मिरवणूक ज्यावेळेस चालू होते त्यावेळेस लोक पाण्याच्या सळा रांगोळ्या टाकून व प्रत्येक ठिकाणी घरोघरी आरती केली जाते गणपतीची आणि गणपतीचं स्वागत मोठ्या जल्लोषात केलं जातं आणि खूप सांस्कृतिक पद्धतीने आम्ही हा आमचा उत्सव साजरा करत असतो. आणि खऱ्या अर्थानं आमचं मंडळ हे आदर्श मंडळ आहे आणि लोकोत्सव जो म्हणतो तो आमचं मंडळ साजरा करतं.
नक्की. सातारच्या लाडक्या fetewala गणपतीबद्दल आपण जी माहिती सांगितली त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. आणि देशभरातील, महाराष्ट्रभरातील सगळ्या लोकांना, जे लोक गणपती गणेशोत्सवामध्ये इतरत्र ठिकाणी जातात गणपती बघण्यासाठी, त्यांना नम्रतेची विनंती की सातारच्या या लाडक्या फेटेवालाला एकदा नक्की भेट द्या. गणपती बाप्पा
मोरया. फेटेवाला महागणपतीचा.